नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे बोंबील. बोंबील म्हणजे बोंबील डक. दाखवतो तुम्हाला बोंबई डक. हे बघा, हे बोंबई डक बोलतात त्याला, मुंबईचे बोंबील, ओले बोंबील. आणि यांना चांगले मस्तपैकी साफ करून घेतलेले आहेत, साफ करून घेतलेले आहेत, मस्तपैकी साफ करून घेतलेले आहेत, एकदम फ्रेश. आणि आपण त्याचा रसादार भाजी बनवणार आहे. बघा, हे बघा कसे मस्त फ्रेश बोंबील. हे बघा कसे फ्रेश बोंबील, एक नंबर. आणि आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. काही लोक त्याला बोंबई डक बोलतात. 3 चमचे तेल घेतले आहे, 3 या 4 चमचे, आम्हाला तेल जास्त लागतो. आता तेल गरम होऊया. आता आपण लसूण ठेचू. आणि आपल्याला भातासंगटी खायचे ना, म्हणून आपल्याला हे ओले बोंबील रसादार करायचे, रसादार रसा झाला पाहिजे चांगला व्यवस्थित. आणि आता आपण सर्वप्रथम टाकला कांदा. आणि कांद्यामध्ये आपण टाकणार आहे पहिलं मीठ, कारण त्यामुळे कांदा आपला लवकर शिजेल. आता आपला कांदा मऊ झालेला आहे, त्यानंतर टाकूया आपण टमाटे. टमाटे टाकू. आणि आता आपण मसाले टाकू सर्व. हल्दी पावडर आहे, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि आपला गोडा मसाला आणि मीठ पहिलेच आपण टाकलेलं आहे. आणि सिंपल रेसिपी आहे, सिंपल रेसिपी आहे. बघा कांदा टमाटा एकदम ग्रेव्ही मस्त झालेली आहे.
आणि थोडा कांदा टमाटा शिजासाठी, ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकूया आणि कोथिंबीर पण टाकूया. बघा कशी ग्रेव्ही झालेली आहे. बघा कशी ग्रेव्ही, अशी ग्रेव्ही झाली पाहिजे. आणि सिंपल डिश, सिंपल डिश. बघा कशी मस्तपैकी डिश तयार झालेली आहे आपली. एकदम ग्रेव्ही एकदम मस्त झाली. ग्रेव्ही मेन वस्तू काय आहे, ग्रेव्ही. ग्रेव्ही चांगली झाली का तुमची वस्तू सर्व चांगली होणार. आणि आता आपण टाकूया बोंबील. काही लोक बोंबई डक बोलतात, काही बोंबील म्हणतात, काही लोक गटगटे बोंबील बोलतात. आणि तुम्ही काय बोलतात ते सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आणि आता आपण झाकून ठेवू 1 मिनिटासाठी, कारण बोंबील शिजायला टाईम लागत नाही. 1 मिनिटासाठी आपण झाकून ठेवू. ओले बोंबील म्हणजे बॉम्बे डक तयार झालेले आहेत. बघा बघा कसे तयार झालेले आहेत. आता आपले ओले बोंबील तयार झालेत. आणि असेच बनवून पहा. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सब करून ठेवा, तेणे कारण तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि माझ्या महाराष्ट्राच्या लोकांना मी सांगतो, मला मला असा सपोर्ट करा की आपला चॅनल भरपूर पुढे गेला पाहिजे आणि तुमचा मला सपोर्ट पाहिजे. चव महाराष्ट्राची.